कमी व्याजदराने कर्ज देणाऱ्या ज्या बँका आहेत आणि त्यांची अर्जाची प्रक्रिया कशी असते हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी कोणकोणत्या गोष्टी असणं आवश्यक आहेत, तारण काय लागणार आहे आणि अशा कोणत्या बँक आहेत प्रमुख बँका की ज्या कमी व्याज दराने कर्ज देतात किंवा उपलब्ध करून देतात. बघा, भारतातील अनेक राष्ट्रीयकृत बँका ज्या आहेत, खाजगी बँका असतील आणि सरकारी बँका असतील, तसेच वित्तीय संस्था आहेत, ह्या आपल्याला कमी व्याजदराने कर्ज देतात. परंतु त्या कोणत्या बँका आहेत हे आपल्याला माहिती नसते. म्हणून कमी व्याजदराने कर्ज देणाऱ्या ज्या बँका आहेत त्यांची माहिती इथे आपण बघणार आहोत. बघा, प्रथम आपल्याला राष्ट्रीयकृत बँका दिसतात. ह्यामध्ये State Bank ऑफ इंडिया आहे, पंजाब नॅशनल बँक आहे, बँक ऑफ बडोदा आहे, युनियन बँक ऑफ इंडिया आहे, canara bank आहे. ह्या एकूण 5 बँक ज्या आहेत ह्या राष्ट्रीयकृत बँक आहेत आणि ह्या कमी व्याजदराने आपल्याला कर्ज पुरवठा करतात. आता काही खाजगी क्षेत्रातील बँकासुद्धा इथे आपल्याला कर्ज उपलब्ध करून देतात. त्यामध्ये HDFC bank आहे, ICICI bank आहे, ॲक्सिस बँक आहे, कोटक महिंद्रा बँक आहे आणि IDFC first bank आहे. ह्या खाजगी क्षेत्रातील बँका आहेत, ह्यासुद्धा आपल्याला कमी व्याजदराने कर्ज उपलब्ध करून देतात. त्यानंतर आहे सहकारी बँका आणि NBFC म्हणजेच गैर बँकिंग वित्तीय संस्था ज्या आहेत त्यासुद्धा आपल्याला कमी व्याजदराने कर्ज पुरवठा करतात. त्या कोणत्या आहेत? महानगर कोऑपरेटिव्ह बँक आहे, सारस्वत कोऑपरेटिव्ह बँक आहे, bajaj Finserv आपल्याला माहिती असेल, मुथूट finance आहे आणि महिंद्रा finance आहे. ह्यासुद्धा आपल्याला 5 बँका दिसतात की ज्या आपल्याला कमी व्याजदराने कर्ज पुरवठा करतात. आता बघा इथे की कर्जाचे प्रकार आणि त्याचे व्याजदर कसे असतात. बँका वेगवेगळ्या कर्जांनुसार आपण बघतो की विविध प्रकारची कर्जे कमी व्याजदराने देत असतात. कर्जाचा इथे जर प्रकार आपण पाहिला तर यामध्ये सुरुवातीला तुम्हाला गृहनिर्माण कर्ज ह्यासाठी सुरुवातीचा जो व्याजदर आहे तो 7% ते 9.50 म्हणजे 9.5%. परतफेडीचा जो कालावधी आहे याचा 30 वर्षाचा आहे. त्यानंतर आहे वाहन कर्ज, ज्याला आपण कार loan म्हणतो, हा सुद्धा आपल्याला 7.50 ते 10.50 या कालावधीचा या व्याजदराचा आपल्याला दिसतो आणि 7 वर्ष याच्यामध्ये सुद्धा आपल्याला फेड करायची असते. शैक्षणिक कर्ज तुम्ही घेऊ शकता कमी व्याजदराने 6.80 ते 10% पर्यंत, 15 वर्ष याची फेड असते. त्यानंतर आहे वैयक्तिक कर्ज, ज्याला आपण पर्सनल लोनसुद्धा म्हणतो, हे 10.25 ते 16% असते, तर याचीसुद्धा फेड 5 वर्ष असते. त्यानंतर तुम्ही जर व्यवसाय करू इच्छित असाल आणि व्यवसायासाठी कर्ज पाहिजे असेल तर तुम्हाला बिझनेस लोनसुद्धा मिळू शकते. हे तुम्हाला 9% ते 15% व्याजदराने मिळते आणि याचा जो कालावधी आहे तो 10 वर्षाचा असतो. त्यानंतर सोने तारण कर्ज, ज्याला आपण गोल्ड loan म्हणतो है ना, तर हे सुद्धा 7% ते 12% या व्याजदरावर असते. याची परतफेड जी आहे ती 1 ते 3 वर्षापर्यंतची असते. आणि शेवटी असते कृषी कर्ज, ज्याला आपण ॲग्रिकल्चर loan म्हणतो किंवा क्रॉप loan म्हणतो, हे 4% ते 9% आपल्याला मिळते आणि याचा परतफेडीचा जो कालावधी आहे तो 1 ते 7 वर्षापर्यंत असते.
याच्यामध्ये आपल्याला तिसरा मुद्दा दिसतो की कर्ज मिळण्यासाठी आवश्यक प्रक्रिया काय आहे, हे सुद्धा पाहणं आवश्यक आहे. याच्यामध्ये स्टेप आहेत वेगवेगळ्या, की जसं पहिली स्टेप आपल्याला दिसते की कर्ज घेण्याची गरज आणि पात्रता ठरवणे. कर्ज घेताना तुमची आर्थिक क्षमता, उत्पन्न स्रोत आणि परतफेड करण्याची जी क्षमता असेल ती तपासणं खूप आवश्यक असते. त्यानंतर दुसरा मुद्दा दिसतो याच्यामध्ये की विविध बँकांमधील व्याजदर, परतफेडीचे पर्याय आणि इतर अटी तपासणे गरजेचे आहे. दुसरा मुद्दा किंवा दुसरी स्टेप याच्यामध्ये दिसते आपल्याला कर्जासाठी अर्ज करणे. कोणत्याही बँकेकडून आपल्याला जर कर्ज घ्यायचे असेल तर प्रत्यक्ष जाऊन किंवा ऑनलाईन अर्ज आपल्याला इथे करता येतो. ऑनलाईन अर्ज प्रक्रियेसाठी संबंधित बँकेच्या अधिकृत वेबसाईटला आपल्याला व्हिजिट द्यावी लागेल. तिसरी स्टेप येते की कागदपत्रांची पूर्तता करणे. आता ज्या ज्या बँका वेळोवेळी आपल्याला कागदपत्र मागतील त्या बँकांमध्ये जाऊन आपल्याला आपले जे कागदपत्र आहे, ज्याला आपण डॉक्युमेंट म्हणतो, ते देणं खूप आवश्यक आहे आणि त्याची पडताळणी होते, जसं की ओळखपत्र, उत्पन्न आणि इतर जे तपशील असतील ते. चौथी स्टेप आहे ती म्हणजे क्रेडिट स्कोअर तपासणे. आता तुम्हाला जर कोणत्याही बँकेकडून कर्ज हवं असेल तर तुमचा क्रेडिट स्कोअर जो आहे, म्हणजे ज्याला आपण सिबिल स्कोअर म्हणतो, तो तपासला जाते. हा आपला चांगला असणं गरजेचं आहे. जर 700च्या वर क्रेडिट स्कोअर तुमचा असला तर कर्जदार जो आहे किंवा कर्ज घेणारा जो आहे अर्जदार, त्याला चांगल्या अटींवर तिथे कर्ज मिळू शकते. पाचवी स्टेप दिसते आपल्याला की अर्ज आणि कागदपत्रे सादर करणे. सर्व कागदपत्रे पूर्ण झाल्यानंतर ती बँकेकडे जमा करावी. अर्जावर बँकांची अंतिम मंजुरी मिळाल्यानंतरच कर्ज आपल्या खात्यामध्ये वितरित केल्या जाते. त्यानंतर आहे तारण. आता आपण बघतो की कुठे कुठे तारण आवश्यक असते, ज्याला आपण कोलॅटरलसुद्धा म्हणतो. तर काही प्रकारच्या कर्जासाठी आपण बघतो की तारण जसे की जमीन, घर, दागिने इत्यादी आवश्यक असतात. सातवा मुद्दा इथे आपल्याला दिसते किंवा स्टेप दिसते, कर्ज वितरण आणि EMI सुरू करणे. बँक कर्ज मंजूर झाल्यानंतर कर्जदाराच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा करते. यानंतर ठरलेल्या वेळेनुसार आपल्याला EMI भरावा लागतो. आता जो कर्जाचा भाग आहे त्या कर्जासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणते लागतात, जसं की ओळखपत्रामध्ये आपल्याला Aadhaar card, PAN card, passport आणि मतदान ओळखपत्र हे लागू शकतात. पत्ता जो असेल तो तिथे द्यावा लागते, जसं की मग पत्ता आपला कशावर असतो तर वीज बिल, पाणी बिल असेल, रेशन कार्ड असेल आणि बँक स्टेटमेंट असेल. उत्पन्नाचा स्रोत जसं की वेतन तक्ते किंवा सॅलरी सर्टिफिकेट ज्याला आपण म्हणतो, किंवा आपण इन्कम टॅक्स भरत असलो ज्याला आपण ITR म्हणतो, income tax return, bank statement असतील तर हे इन्कमचं प्रूफ आहे ते आपल्याला तिथे द्यावं लागते. नोकरीवर असाल तर नोकरीचे प्रमाणपत्र ज्याला एम्प्लॉयमेंट प्रूफ म्हणतो आपण, कंपनीकडून दिलेले प्रमाणपत्र आपल्याला तिथे लावावं लागते किंवा सरकारी प्रमाणपत्र. त्यानंतर व्यवसायाची नोंदणी कागदपत्र जर आपण व्यवसाय करत असू, तर त्यासाठी MSME हे सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. GST registration असणं आपलं आवश्यक आहे. त्यानंतर आहे तारणाचे कागदपत्र, जसे की जमिनीचे सातबारे असतील, मालमत्तेची कागदपत्रे, सोने किंवा शेअर्स याचे कागदपत्रे असतील तर ते तुम्हाला जमा करावे लागतात. पाचवा मुद्दा जो आहे, कर्ज मंजुरीसाठी महत्त्वाचे घटक. 700चा स्कोअर मी तुम्हाला सांगितलेला आहे, यापेक्षा जास्त स्कोअर जर असेल तर सहज तुम्हाला कर्ज मिळू शकते. त्यानंतर तुमचं उत्पन्न स्थिर आहे की नाही, म्हणजे नोकरीवर असाल तर स्थिर असते किंवा तुमचा व्यवसाय योग्य रीतीने चालतो किंवा नाही याचा उत्पन्नाचा ठराविक स्रोत जो आहे तो असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आधी घेतलेल्या कर्जाची स्थिती काय आहे, जर आपण अगोदर कर्ज घेतलेले असेल तर ते आता फेडल्या गेलं आहे किंवा भरलं की नाही आपण, हे सुद्धा बघितलं जातं तिथे. आणि मग जर आपण मागचं कर्ज नील केलं असेल तर आपल्याला नवीन कर्ज मिळण्याची शक्यता जास्त असते. तारण, काही कर्जांसाठी तारण असणे गरजेचं आहे. त्यानंतर आहे कमी व्याजदरात कर्ज मिळण्यासाठी काही टिपा इथे मी तुम्हाला सांगतो आहे. सर्व बँकांचे व्याजदर आणि अटी तपासा काय काय आहेत. उच्च क्रेडिट स्कोअर आपला ठेवणं असणं गरजेचं आहे 700च्या वर. वेतनदार व्यक्तींनी 2 ते 3 वर्ष सतत एका ठिकाणी नोकरी करणे खूप फायदेशीर ठरते. तारण असलेल्या कर्जावर व्याजदर कमी असतो, त्यामुळे तारणाधारित ज्याला आपण म्हणतो कर्जाचा विचार आपण केला पाहिजे. बँकेच्या विशेष काही ऑफर्स असतात, सरकारी योजनांचा लाभ आपण घेतला पाहिजे किंवा ऑफर्सचा आपण लाभ घेतला पाहिजे. आता यामधून निष्कर्ष काय निघतो की कमी व्याजदरात कर्ज मिळण्यासाठी योग्य बँकेची निवड करणं खूप गरजेचे आहे. मी ज्या तुम्हाला अगोदर बँका सांगितलेल्या आहेत त्यापैकी आवश्यक कागदपत्रे तुम्हाला असणं गरजेचं आहे, चांगला क्रेडिट स्कोअर तुमचा असणं गरजेचं आहे आणि योग्य आर्थिक नियोजन हे सुद्धा महत्त्वाचं आहे. बँका किंवा NBFC वेगवेगळ्या प्रकारच्या कर्जासाठी वेगवेगळ्या अटी लावतात, त्यामुळे कर्ज घेण्यापूर्वी सर्व पर्यायांचा विचार करणं खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कमी व्याजदराने कर्ज देणाऱ्या ज्या बँका आहेत त्यांची अर्जाची प्रक्रिया, आपली पात्रता हे सर्व काही सांगितलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवश्यक असा वाटला, चांगला वाटला तर जरूर लाईक करा आणि या व्हिडिओला आपल्या दोस्त मित्रांना नक्की शेअर करा. एवढा मी व्हिडिओ बनवलेला आहे, परंतु तुम्ही लाईक अजूनही केलं नाही आहे. जो थंब दिसतो आहे त्याला एकदा प्रेस करा, लाईक होऊन जाईल आणि या व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर जी बेल दिसते आहे, घंटी दिसते आहे, तिला वाजवायला विसरू नका. सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.